मध्य नागपुरात काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटला मोठा धक्का, शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. मध्य नागपूर विधानसभा परिसरात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या राजकीय हालचाली पाहायला मिळत आहेत. काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट या दोन्ही पक्षांना जबर धक्का देत शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. काँग्रेसच्या मध्य नागपूर विभागाच्या माजी अध्यक्षा गीता जळगावकर यांच्या नेतृत्वाखाली अनेक महिला कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. मध्य नागपूरचे आमदार प्रवीण दटके यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. महिलांसह जुन्या पदाधिकाऱ्यांच्या प्रवेशामुळे काँग्रेसच्या गटात मोठी खळबळ उडाली आहे. याचबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे गट यांच्या शेकडो शिवसैनिकांनी देखील भाजपाचा झेंडा हातात घेत पक्षात प्रवेश केला. या प्रवेशामुळे शिवसेनेलाही मध्य नागपूरमध्ये संघटनात्मक धक्का बसल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे.
आमच्या शेंडेताईंचं आणि आमच्या शुभमचं विशेष आभारी आहे की महानगरपालिकेच्या इलेक्शनच्या आधी म्हणजे विधानसभेत त्यांनी प्रचंड मदत केली आहे. त्यांची उपकार आहे प्रवीण दटके वैयक्तिक म्हणून. कुठेही त्यांचा मान सन्मानाला धक्का पोहोचेल असं काही या पक्षात होणार नाही. योग्य वेळी योग्य जबाबदाऱ्या दिल्या जातील असा शब्द पण त्यांना आम्ही दिला आहे. आमचे अध्यक्ष आहेत माननीय श्याम चांदेकर, आमचे माजी आमदार माननीय विकास भाऊ, इथेच माननीय दयाशंकरजी पण राहतात, गिरीश काका पण राहतात. हे सगळेजण हा जो हे जे सगळे प्रमुख नेते मंडळी या पक्षात आले आहेत त्यांचा नीट मान सन्मान राखला जाईल. ज्यांना योग्य वेळी योग्य पद दिले पाहिजे ते दिले जातील असा शब्द आम्ही या सगळ्यांना दिला आहे. आणि कुठल्याही पदाशिवाय योग्य काम करण्याकरता योग्य संधी या पक्षात मिळू शकते असं या सगळ्यांना वाटलं म्हणून हे या पक्षात आले. मी भारतीय जनता पक्ष मध्य नागपूर आमच्या तिन्ही मंडळाकडनं, आमचे माननीय अध्यक्ष श्याम चांदेकर यांच्याकडनं या सगळ्यांचा हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि सगळी योग्य वागणूक मिळेल असा मी शब्द देतो आणि या सगळ्यांचं भारतीय जनता पक्षात स्वागत करतो. धन्यवाद.
पक्ष प्रवेश करू, त्याच्यानंतर भाऊनी बोललं की मध्य मध्यमधलं तुम्हाला आम्ही काहीतरी पद वगैरे देऊ बा म्हणून, तुम्ही जसं तिथे महासचिव होते तर इथे आम्ही तुम्हाला काहीतरी मोठं पद देऊ बा.
महासचिव पदाच्या वरचं पद मिळणार आहे की महासचिवच भेटणार?
आता ते भाऊच ठरवतील ना कोणता पद देतात म्हणून, आहे की नाही. आता प्रवेश करत आहोत, केल्यानंतर माहिती पडेल कोणते पद देतात, काय देतात, त्यांच्यावर आहे आधारित.
कार्यकर्त्यांची अ, मा- अ, हे काय म्हणणं काय?
कार्यकर कार्यकर्त्यांची डिमांड अजून काहीच नाही आहे, म्हणजे की हे पद मिळायला पाहिजे. ते जर तुम्हाला पद मिळालं म्हणजे मला, तर आपण सगळ्या तुमच्या मागे काम करू बा. आपण मध्य नागपूरचे कार्यकर्ते जुने आहोत, नाही असं नाही ना, नवीन काही आपल्याला समजवायची काही गरजही नाही. कार्य आमचे सुरू होतेच, आतापर्यंत कार्य सुरूच होते आणि पुढेही जर आम्ही बीजेपीला जर प्रवेश केला करत आहोत तर आम्ही आपले कार्य सुरूच ठेवू.
मी मध्य नागपूर गोळीबार चौकात राहतो.
प्रवीण दटके यांच्या घराच्या समोर तुम्ही गर्दी लावलेली आहे, काय कारण आहे?
आज आम्ही आमचं पक्ष पक्षप्रवेश घेऊन राहिलो सर्व मुलांना घेऊन आणि आम्ही अगोदर काँग्रेसमध्ये कार्यरत होतो. आता आम्ही गेल्या एक वर्षापासून काँग्रेस पक्षातून राजीनामा दिला आणि काँग्रेस पक्षातून कार्य करणं बंद केलं. तर आता आम्हाला ज्या दिवशी ज्या वेळेसपासून प्रवीणदादा आमदार झाले त्यावेळेसपासून प्रवीणदादाचा आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहे. प्रवीणदादाने आम्हाला म्हटलं होतं की तुम्ही या, आपण सर्व मिळून कामं करू आणि आपण चांगले कार्य करू. त्याच कार्याचा हेतू आम्ही आज बीजेपीत प्रवेश घेऊन राहिलो.
किती जवळपास किती यंगस्टर आहेत तुमच्यासोबत की जे पक्षप्रवेश करतात?
तरी पण शंभरच्या जवळपास आहेत.
या घडामोडींमुळे आगामी निवडणुकीत मध्य नागपूरमधील राजकीय समीकरणे बदलू शकतात. भाजपाला स्थानिक पातळीवर संघटनात्मक बळ मिळत असल्याने पक्षाचा आत्मविश्वास वाढला आहे, तर विरोधकांना नवीन रणनीती आखण्याची वेळ आली आहे. मध्य नागपूरचा निवडणूक माहोल आता अधिक रंगतदार आणि चुरशीचा होण्याची चिन्हे स्पष्ट झाली आहेत. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhanaadNews, नागपूर.